पुढील 10 वर्षात होणाऱ्या आजारांवर आजच नियंत्रण. टॉपिक जेवढा महत्वाचा आहे तेवढा सेन्सिटिव्ह सुद्धा आहे. मित्र हो, आयुष्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट असते डेव्हलपमेंट आणि सक्सेस. पण सध्या दुसऱ्याशी कंपॅरिझन करून स्वतःचे स्टेटस आणि लाईफस्टाईल वाढवण्यासाठी केल्या जाणाऱ्या प्रयत्नांमुळे पुढे येणाऱ्या 10 वर्षात असलेले प्रॉब्लेम्स आपण बघत नाही. आणि याची जर यादी केली तर तुम्हाला भविष्याचा सोडा, आत्ताचा विसर पडेल. आणि याचबद्दल आज आपण थोडक्यात बोलणार आहोत. अगोदर या प्रॉब्लेम्सची यादी ऐका. Migraine, hair loss, mental health, stress, neck problem, eye problem, back pain, obesity आणि अजून भरपूर काही. काय झालं, यादी ऐकून घाम फुटला? बट don't वरी, तुम्ही SHREE SAMARTH MEDICALला फॉलो केलेलं आहे, त्यामुळे यासारख्या आजारांचे फक्त काही सोल्युशन्स आहेत. ते सोल्युशन्स फॉलो केले तर तुम्हाला या आजारांवर नियंत्रण मिळवता येऊ शकतं. सोल्युशन नंबर 1, सोशल मीडियापासून दूर राहणे. 5 मिनिटासाठी ओपन केलेले इंस्टाग्राम स्क्रोल करत करत कधी अर्ध्या तासावर घेऊन जाते हे कळत सुद्धा नाही. 70% प्रॉब्लेम तर त्यानेच सुरू होतो. सेकंड सोल्युशन, योगा आणि मेडिटेशन करणे सुरू करा, कारण डेली लाईफमधील प्रॉब्लेम्समुळे डिस्टर्ब झालेले मेंटल हेल्थ यानेच ठीक होतो. सोल्युशन नंबर 3, जेवणात हिरव्या पालेभाज्या वाढवा, जे तुम्हाला रिअल न्यूट्रिशन देतील आणि ज्यामुळे तुम्हाला आय प्रॉब्लेम्सवर मात करता येईल. सोल्युशन नंबर 4, मैद्यापासून बनवलेले पदार्थ खाणे टाळा, कारण त्यापासून होणारे ओबेसिटी आणि मायग्रेन यासारखे आजार थांबवता येतील. आणि सोल्युशन नंबर 5, ते सर्वात महत्वाचं म्हणजे कामातून ब्रेक घेणे शिका. म्हणजे दूर किंवा जवळ कुठेतरी फिरायला जात चला, नाहीतर अकाली म्हातारे व्हाल. तर मित्रांनो, हे होते ते 5 सोल्युशन्स ज्यांच्या आधारे तुम्ही भविष्यात होणाऱ्या प्रॉब्लेम्सवर आजच कंट्रोल करू शकता.